नमस्कार.
नमस्कार.
हे आमच्या गावचे हरिभक्ती परायण आणि अतिशय कष्टाळू शेतकरी श्री तानाजी रंगराव शिंदे पाटील उर्फ भाऊ <clears throat> यांनी आज यांचं वय 75 आहे. यांनी गेली 60 वर्ष शेती केली आणि बैलजोडी सांभाळली. पर्यायी आता त्यांना होत नसल्यामुळं त्यांनी पुन्हा ते सगळं थांबवलं. पुन्हा यांत्रिक युग आलं, ट्रॅक्टर आले, त्यामुळं सगळं त्यांनी थांबविलेलं आहे. तरीसुद्धा अजून ते त्यांना शेतीची आवड आहे, अजून ती पेराय वगैरे जातात. तर आता यांच्याशी आपण थोडक्यात माहिती घेऊया, बातचीत करूया. तुम्हाला हा छंद कधीपासून लागला?
हा छंद 10-11 वर्षापासून मला चालू झाला.
बर.
मग त्यातनं पुढं मग मी शेती करायला लागलो. मग माझं हातपा उंची पुरत नव्हती पेरताना.
बर.
मग पेरताना उंची पुरत नव्हती तर कोरी आखडून घेऊन,
हां.
कोरीवर दिंडा उभा राहून मी पेरलं. काय मी पेरलं, मग त्यातनं चालूच झाली माझी शेती करायची.
हां. अच्छा.
हां. आणि हो हो, तिची आवडच होती तेवढी.
म्हणजे अगदी लहानपणापासून तुम्हाला ही हां. त्यानंतर पुन्हा तुम्ही ती घरचीच बैल होती का परत विकत घेतली?
हो, घरची घरची बैल, घरच्या गाय पाळलेल्या, त्या गायीची खोंड तयार करायची आणि त्यांची बैल तयार करून शेती करत होतो.
आणि हे हां. हां. म्हणजे हे आता म्हणजे कसं शेती म्हणजे शेती मातीमध्ये काम करत असताना शेतमळा फुलवत ह्या शेतमळा फुलवत ती कष्टाची जी सवय लागली ती आता कुठल्या बी शेतकऱ्याला शेतामध्ये कष्टाशिवाय पर्याय नाही आणि शेतकऱ्याला बैलाशिवाय पर्याय नाही.
हां. हो. हां. पर्याय नाही.
तरीसुद्धा आता जे हे बेंदूर वगैरे आता परवा झाला, बेंद्राबद्दल तुम्हाला किती बैल आता गावात आपल्या?
हां.
पहिले किती?
अहो आता किती 2, 4-5 बैल आहे ती नुसती गावात.
हां.
आणि पहिलं पूर्वी प्रत्येकाच्या घरी 2-4 2-4 बैल असायची.
पूर्वी कसं होतं?
दोन बैल दोन खोंड, दोन बैल दोन खोंड, घरच्या गाया, काय गायासनी होईल तेवढी खोंड ठेवायची.
एक हां. हां.
काय आणि प्रपंचात <clears throat> म्हणजे शेतीला वापरायचे.
म्हणजे आता हे घरटी एकाआड एक असं बैलजोडी होती.
हो हो, होती.
म्हणजे आता ही सगळं आता लोप पावत चालले आता ही ट्रॅक्टरमुळं.
होय होय, ट्रॅक्टरमुळं.
मग त्यामुळं आता तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल?
नाही, कसं आहे, बैल पाळावी ती आणि शेती चांगली व्हावी, कडाकोपरा निघत्या त्या, काय व्यवस्थित सगळं रान होतंय.
हां. हां, बैलानं. हां.
आणि ट्रॅक्टरनं सगळा तुडवाच की, आणि हाताहातभर इकडे इकडे राहते.
हां. बरोबर आहे. मग आता त्याबद्दल मला <clears throat> हां, आता पुढच्या आता परवा बेंद्राचा सण गेला.
हां.
मग ते पूर्वी कसं होतं, एका पाठोपाठ एक अशा रांगा लागायच्या बैलांच्या.
हां, जोड्या जोड्या लावायच्या, अशा उभ्या करायच्या आणि चालवत न्यायच्या.
हां.
मोहरं बेंड चालू करायचं.
बेंड.
बेंड बेंड.
लेझिम.
हां, लेझीम, बेंड, ढोल असायचं.
हां. हां.
प्रत्येकाची ते हवस आणि त्या ह्याच्यात जास्त हे करायचं, उत्साह आला पाहिजे त्याला.
हां, उत्साह. इतकं बैलावरती प्रेम होतं पहिलं माणसाचं.
बैलावरती प्रेम होतं.
आता ही यांत्रिक युगामुळं सगळं सगळं कमी झाले पाक.
हां, कमी झाले. कमी झाले.
हां.
बैल पाहिजे तशी आणि तयार बी राहत होती.
हां.
भरडं घालून, बैलासनी वैरणी घालून, बुसकाटं मुबलक असायची. बैल जाम असायची.
हां.
असं बैल बघायला लोक एकामेकाची जाणार.
हां, एकमेकात जात होती.
हा, एक तर हे होतं.
म्हणजे इतकं इतकी लोक ईर्ष्येनं आणि <clears throat> हे ना.
होय. आणि बैलाच्या किमती किती होत्या? 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये.
एका बैलाची?
हा.
अरे बापरे!
आणि ती त्या काळात प्रत्येकाकडे गाया असायच्या, बैल खोंड तयार व्हायची हो.
हां, हां.
आता कसं झालंय, गायाच कमी झाल्या.
बरोबर आहे.
काय, आणि गाया कमी झाल्यामुळं बैलाचं कमीच झालं.
बरोबर.
आणि नाद बी कमी झाला लोकांचा यांत्रिक आल्यामुळं.
बरोबर आहे. म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आल्यामुळं सगळं
हां, सगळं सगळं ते पुन्हा सगळं हेच झाले.
याबद्दल तुम्हाला आता दुःख वाटत असेल.
होय होय, लय अति दुःख वाटतंय की पहिलं दिवस कसं आहे की आणि आता काय चाललंय.
हां. हे आता सगळं नजरेसमोर येते.
हां. हो.
मग आता पुढच्या उद्याच्या पिढीला तुम्ही काय सांगू शकाल?
अहो, बैल पाळा, शेती करा, काय गाया पाळा, खोंड तयार करा, असं सगळं ही करायचं.
गाया पाळा, तिची खोंड तयार करा. हां. नमस्कार, धन्यवाद. थोडक्यात पण चांगली माहिती दिल्याबद्दल मी तुमचं आमच्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत करतो. तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.